मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
kankavli गडनदीपात्रात विवाहितेचा मृतदेह आढळून आला. स्वरानी सचिन नेरकर, वय वर्ष तेहतीस, राहणार तेलीआळी असं तिचं नाव आहे. याबाबत तिचा पती सचिन नेरकर यांनी kankavli पोलिसात फिर्याद दिली. सचिन नेरकर हे kankavli नगरपंचायतीमध्ये बांधकाम अभियंता म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची पत्नी स्वरानी ही सकाळी अकराच्या सुमारास तहसील कार्यालयात जाते असे सांगून घरातून निघून गेली. सायंकाळी साडेचारच्या सुमारास सचिन यांना भाजपचे kankavli शहराध्यक्ष अण्णा कोदे यांचा फोन आला. त्यामध्ये तुमची पत्नी गडनदी बंधाऱ्यात तरंगताना आढळली असून तिला उपचारासाठी kankavli उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगितलं. त्यानुसार सचिन नेरकर हे उपजिल्हा रुग्णालयात गेले. त्यावेळी तेथील डॉक्टरांनी स्वरानी नेरकर हिचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचं सांगितलं. दरम्यान वागदे सरपंच संदीप सावंत यांना दुपारी तीनच्या सुमारास गोपुरी आश्रम लगतच्या गडनदी बंधाऱ्यामध्ये एक विवाहित वाहून येत असल्याचं दिसून आलं होतं. त्यांनी याबाबत kankavli पोलिसांना कळवलं. त्यानंतर नदीपात्रातील झुडपांना अडकलेला विवाहितेचा मृतदेह kankavli उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. नंतर हा मृतदेह स्वरानी नेरकर हिचा असल्याचं निष्पन्न झालं. स्वरानी आणि सचिन नेरकर यांचा विवाह जुलै दोन हजार एकवीसमध्ये झाला होता. दरम्यान स्वरानी हिच्या मृत्यूप्रकरणी kankavli पोलिसांत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून kankavli police अधिक तपास करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.